बालपणीचा काळ सुखाचा. बालपणात जर शाळा नसती तर सर्वांच्याच बालपणाचा काळ सुखाचा झाला असता. सुट्टी सक्तीची आणि शिक्षण ऐच्छिक असावे असे माझे मत आहे. याचा अर्थ मला शिकण्याची हौस नव्हती असे मुळीच नाही. पण आंबे पिवळे कसे होतात, नारळात गोड पाणी ओतते कोण, गाभुळलेली चिंच झाडावर तयार कशी होते, दिवसभर आपण गाणी म्हटली तर काय होईल, याचे शिक्षण द्यायचे सोडून बाकीचेच विषय शाळेत शिकवले जात. रोज प्रार्थना करूनही देव आपल्याला गणितात मार्क देताना इतका दुष्ट का होतो? या माझ्या प्रश्नाचे उत्तर मला शाळेत कधीच मिळाले नाही. तरी बरे, माझ्या लहानपणी जुने गणितच होते. गणपती, मारुती वगैरे जुन्या देवांना नवे गणित येत नसेल, पण जुने गणित शिकलेल्या देवांना तोंडी हिशोबांची उत्तरे माझ्या कानात हळूच येऊन सांगायला काय हरकत होती? माझ्या वर्गातल्या विनायक देसाईला, दिनू आणि मोहन वागळ्याला मात्र तो ही, ही उत्तरे नक्की सांगत असणार. वास्तविक आम्ही तिघेही जोगेश्वरीच्या रामेश्वराच्याच देवळातल्या देवाचे चांगले घंटा वाजवून लक्ष वेधून घेऊन साष्टांग नमस्कार करून, देवा गणितात मला पास कर, पुस्तीवर शाई सांडू दे सांडू दे नको, अशा मागण्या मांडीत होतो. देवाने काही बाबतीत माझी माझ्याशी फारच पार्शालिटी केली होती. आपल्याला हवे ते दुसऱ्याला मिळणे याला आम्ही पार्शालिटी म्हणत होतो. माझे बालपण म्हणजे सुमारे आठ वर्षाचा मी होईपर्यंतचे आयुष्य मुंबई शहरात अंधेरी नजीकच्या जोगेश्वरीत गेले. माझा जन्म मुंबईतल्या गावदेवी भागातल्या किरपाळ हेमराजाच्या चाळीत झाला. पण सुमारे पंचावन्न छप्पन्न वर्षापूर्वी गावदेवी, गिरगाव वगैरे भागातल्या चाळी चाळीतून राहणाऱ्या काही कारवारकर लोकांनी मुंबई उपनगरात जाऊन राहायचे म्हणून अंधेरीजवळ जोगेश्वरीला सहकारी घरबांधणी केली. त्यावेळी जोगेश्वरीचे रेल्वे स्टेशन सुद्धा नव्हते. मात्र ही हाऊसिंग सोसायटी हल्ली एकेका इमारतीत दहा दहा पंधरा पंधरा बिराडे राहतात किंवा दहा दहा पंधरा पंधरा मजल्यांच्याच इमारती असतात, तसली नव्हती. चार बिराडांना एक एक मजली टुमदार घर, तीन खोल्या, पुढे छोटेसे अंगण, मागे परसू. अशी ही वसाहत स्थापन करणाऱ्यांपैकी माझे आजोबा ते एक होते. ऋग्वेद या नावाने त्यांनी ग्रंथही लिहिले होते आहेत. या वसाहतीचे नाव होते सरस्वती बाग, पण तिथे राहणारे मात्र तिला सोसायटी म्हणत. माझे बालपण या सोसायटीत गेले. ते सुखाचे करणारी प्रत्येक गोष्ट तिथे होती. त्या वर्तुळाकार आणि कधी अर्धवर्तुळाकार बंगल्याच्या मध्यावर असणाऱ्या क्लबच्या छोट्याशा फक्त तळमजलाच असलेल्या इमारतीत भरणाऱ्या म्युनिसिपाल्टीच्या शाळेने तेवढा माझा माझ्या सुखात मिठाचा खडा टाकला होता. नाहीतर आमची ही सरस्वती बाग सोसायटी काय छान होती. फक्त लहान मुलांनीच राहावे अशी. अजूनही ती सोसायटी आहे. पण आता सिमेंट कॉन्क्रीटच्या इमारतींच्या जंगलात ती सपशेल झाकून गेली आहे. कुंडीतल्या सुंदर फुलांचे एखादे रोप बेसुमार वाढलेल्या गवतात झाकून जावे तशी एकेकाळी पहावी तिथे आंब्याची, जांभळाची, वडाची, ताडाची. तिथे राहणाऱ्या लोकांच्या परसदारी शेवग्यांची, अगस्त्यांची झाडे होती. गुलबक्षीची गुलबक्षीची तर हजारो रोपे. तशीच अबोली, केवडा सुद्धा. कारवार भागात राहणाऱ्या बायकांना केसात माळायला रोज नवी स्वतः केलेली फुलांची वेणी हवी. दुपार उलटली की घराघरातल्या सोप्यात बायकांचे घोळके वेण्या करीत बसायचे. सीमा पश्चिमेला आगगाडीचे रूळ. सोसायटीची घरे थोडीशी उंचावर होती. त्यामुळे नदीच्या उंच तीराखालून पाणी वाहत जावे तशा आगगाड्या वाहत जायच्या. सीमा पूर्व, दक्षिण, उत्तर या तिन्ही बाजूंना मात्र झाडेच झाडे. आसपास भात शेती आणि पूर्वेला जवळच टेकड्या आणि त्यांच्या मागून डोंगर रांगांची रांग. टेकड्या तर ताडांच्या माडांनी झाडांनी भरलेल्या. टेकडीवरचे इस्माईल कॉलेजचे नुकतेच बांधायला घेतले होते. त्यामुळे कॉलेज हा शब्दही मी माझ्या फार लहानपणी ऐकला. सध्या भरमसाठ गर्दीने बुजबुजलेल्या वाटेवर त्या काळी तिथल्या त्या जोगेश्वरीच्या गुहेत जाता जाताना चिटपाखरूही नसे. सोसायटीत सोसायटीपासून मैलभर वाटेवरच्या त्या गुहा, त्यात साधूबाबा राहायचे. रात्री ते चोऱ्या करतात आणि दिवसा साधूबाबाचा धंदा करतात असे आम्हाला सांगण्यात आले होते. त्यामुळे साधूबाबा या माणसावर माझा कधीही विश्वास जडला नाही. त्यानंतर एकदा आमच्या घराशेजारी पोलीस साधूबाबांच्या वेशात आले आणि त्यांनी शेजाऱ्यांच्या घरी स्वयंपाकी म्हणून राहिलेल्या एका खुनी माणसाला पकडून नेले होते. ते ते दृश्य आजही माझ्या डोळ्यांपुढे उभे आहे. सोसायटीतल्या आम्हा सर्व मुलांचे वडील, काका, मामा वगैरे पुरुष मंडळी सकाळी नवाच्या आत जेवणे उरकून अंधेरीच्या झुकझुक गाडीत बसून मुंबईत कारकुनी करायला हाफिसात जायची. पण त्या काळी बायका नवऱ्याचे नाव चार चौघात उच्चारित नसत. दिनूचे बाबा, विनूचे बाबा किंवा हे असा उच्चार करीत. पण सोसायटी सोसायटीतली एक बाई नवऱ्याला हाफिसच म्हणायची. चल बाई, हाफिस यायची वेळ झाली म्हणायची. एकदा वडील मंडळी हाफिसात गेली की सोसायटीतली सोसायटीत मुला मुलींचे आणि आयाबायांचे राज्य. शाळेतले गोखले मास्तर, सलगर डॉक्टर, प्रचंड विहिरीवर बसवलेल्या पाण्याच्या टाकीचे इंजन चालवणारा दत्तू मामा आणि रामेश्वरच्या देवळातले पुजारी अशी मोजकीच पुरुष मंडळी असायची. फार तर पाच दहा पेन्शनर आजोबा. शाळेत काय ते मराठी, एरवी सर्व व्यवहार कारवारीतून. आमच्या सोसायटीत दूध घालायला येणाऱ्या राम गुलाम भैयाला आणि नित्यनेमाने वेसाव वेसाव्याहून मासे विकायला येणाऱ्या कोळीणींना देखील कारवारी भाषा येत असे.
पृथ्वीतलावर कारवारी, हाफिसात इंग्लिश आणि देवळातल्या भजन कीर्तनात पुराणाची भाषा तेवढी मराठी असे असे असेच वाटायचे. माझ्या पहिली दुसरीच्या वर्गातल्या वागळे, नाडकर्णी, वाघ, थळेकर, फेणे, देसाय, तेलंग वगैरे कोकणी गटात मीच तेवढा घाटी देशपांडे. पण मी द्वैभाषिक. आईशी कारवारी आणि वडिलांशी मराठीतून बोलणारा. कारण माझे वडील कारण माझे वडीलच तेवढे कोल्हापूरचे, बाकी सगळे लोक कारवारकडचे. जोगेश्वरीतल्या या कॉलनीच्या आसपास जंगल असल्यामुळे सापांचा आणि थोडाफार चोरांचा उपद्रव असायचा. या चोरांच्या संरक्षण या चोरांपासून संरक्षण म्हणून रात्री गस्त घालणारे दोन पठाण पहारेकरी होते. त्यातल्या कादर खानला मी केव्हाही विसरणार नाही. त्या काळी रेडिओ आला नव्हता. रात्र पडली की रातकिड्यांखेरीज सारे आवाज बंद. फक्त अधूनमधून आगगाडी गेल्याचा आवाज आणि तीही हल्लीसारखी मिनिटा मिनिटाला जात नव्हती. नोकरीनिमित्त माझ्या वडिलांना सतत परगावी फिरतीवर जावे लागे. त्यामुळे घरात आई, माझी थोरली बहीण वच्छीताई आणि आम्ही तीन भाऊ. मी, माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान भाऊ उमाकांत आणि पाळण्यातला रमाकांत. आम्ही सोसायटीच्या प्रवेशद्वारालगतच एका पत्र्याच्या शेडमध्ये राहत होतो. नंतर आम्हाला सोसायटीतल्या ब्लॉकमधली जागा मिळाली. रात्री सगळीकडे सामसूम झाली की पोटात भीतीचा घोळा उठे. घरात कंदिलाचा मिणमिणता प्रकाश. अशा वेळी दुरून कुठून तरी कादर खान पठाणाची बासरी ऐकू यायची. ते सूर आले की केवढा धीर वाटायचा. हा कादर खान धिप्पाड होता, पण त्याच्या त्या बासरी वाजवण्यामुळे त्याचा धिप्पाडपणा मला कधीच भीतीदायक वाटला नाही. टागोरांची काबुलीवाला ही गोष्ट मी त्यानंतर जेव्हा प्रथम वाचली तेव्हा आम्हा मुलांना मुरली वाजवून दाखवणारा कादर खान डोळ्यापुढे उभा राहिला. अत्र्यांनी कादर खा काबुलीवाला या विनोदी कवितेतल्या पठाणाचे नाव दुसरे ठेवायला हवे होते. माझ्या मनाला माझ्या मनातला कादर खा सुरा घेऊन दंगा करणार नाही. आम्ही मुलांनी त्याला कारवारीत कादर खा वाजे वाजे रे असे सांगितल्यावर बासरी वाजवणारा होता. रात्रीच्या वेळी मनाला धीर देणारा बासरीवाला. काही काळानंतर तो सोसायटीत दिसेनासा झाला. तेव्हा दुसऱ्या पठाणाने कादर खा मुलुक गया असे सांगितले. या मुलुक शब्दाबद्दलही मला गूढ होते. आमचे रामा लोक मुलखाला जायचे. माझी आई एक कोळीणीचे गाणे म्हणायची, आया बायांनो जाते मुलखाला, सासूच्या गावाला निघून गो. सुरांची माझी ओढ फार लहानपणापासून होती. माझ्या आईचा गळाही खूप मोकळा आणि सुरेल. गाण्याप्रमाणे तिचे वाचनही चांगले. माझे आजोबाच काय, पण सद्भक्ती मंदिरातली भक्त मंडळी देखील हरिविजय, पांडव प्रताप वगैरे तिच्याकडून वाचून घेत.
या सुरांचा माझ्या लहानपणीच्या खुश सुखाशी खूप जवळचा संबंध आहे. आमच्या दारी एक तारी वाजवीत एक भिकारी यायचा. तो प्रेमाबाईची भजने गाई. त्यातले माझ्या रामाला आणा कोणी जागे हे गाणे आम्ही त्याच्याकडून पुन्हा पुन्हा म्हणून घेत असू. संगीत, साहित्य, नाटक या कलांकडे माझा अधिक ओढा होता आणि त्याची मैदानी खेळापेक्षा अधिक आवड होती. कलांचीच आवड कशाला, नकलांचीही. ही सारी बीजे माझ्या मनात या जोगेश्वरीच्या सरस्वती बागेत रुजली. रामेश्वराच्या देवळात कीर्तन उभे राहिले की जेवणा बिवणाची शुद्ध नसे. कथेकरी बुवांच्या गाण्या इतकेच त्यांच्या पेटीवाल्याकडे माझे लक्ष असे. ते गाणे पेटीतून निघू लागले की चमत्कार वाटायचा. कीर्तन ऐकून घरी आल्यावर दुसऱ्या दिवसापासून घरात माझे कीर्तन सुरू. नकलांची आवड देखील सोसायटीतल्या गणपती उत्सवात मी प्रथम जेव्हा नकलाकार कामतांच्या नकला पाहिल्या तेव्हाच उत्पन्न झाली. त्यांचा मुलगा हल्ली चित्रपट कलावंतांच्या कार्यक्रमात फार सुरेख नकला करतो. पण त्याच्या वडिलांची ती धावत पलत धावत पलत भाऊच्या धक्क्यावर इलय किंवा सखाराम गंगाराम गावडेकराची गाडी येतासा असल्या मालवणी भाषेतल्या त्याच्या त्यांच्या नकलांच्या नकला मी करीत असे. घरात प्रयोग त्यामुळे नेहमी हाऊसफुल. मी पहिली दुसरीत असतानाच प्रथम शाहीर खाडीलकरांचे पोवाडे ऐकले. मग लगेच घरातल्या सुपाचा डफ करून आधी नमन शारदा चरण शारदा चरण शारदा चरण युक्ती बुद्धी आणि शक्ती दे गातो मी कवना सुरू. जीजी म्हणायला उमाकांत. सोसायटीत अधूनमधून भाषणे होत. माझे पहिले जाहीर भाषण वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षी सोसायटीत टाकी महाराजांच्या पुढे सद्भक्ती मंदिरात झाले. त्यातली एक आठवण मला पक्की आहे. माझ्या आजोबांनी लिहिलेले वीर अभिमन्यूचे भाषण मी चार पाच मिनिटे घडाघडा म्हणून दाखवले आणि शेवट विसरलो. पण लगेच प्रसंगावधान राखून असो, आता माझी दूध पिण्याची वेळ झाली म्हणून श्रोत्यांच्या चक्रव्यूहातून माझी सुटका करून घेतली. माझ्या या दूध पिण्याची वेळ झालीची त्यानंतर बराच काळ चेष्टा आणि कौतुक होत असे. आणि याच सोसायटीत नाटक नावाची गोष्ट मी प्रथम पाहिली. मुंबईत गंधर्वांची नाटके होत. पण ज्या वयात आईच्या मांडीवर बसून मी पाहिली त्या काळात बालगंधर्व मराठी रंगभूमी गाजवत असले तरी मला जागवत ठेवू शकले नसणार. पण मी फार पण मी पहिले संपूर्ण नाटक पाहिले ते एकोणीसशे पंचवीस सव्वीसच्या सुमारास. सोसायटीतल्या राया फेणे, संजीव, काशीनाथ वाघ, साखरदांडे, लाजपत वगैरेंनी केलेली पुण्यप्रभाव माझ्या दृष्टीने तो एक चमत्कारच होता. त्यातल्या वृंदावन झालेल्या राया फेणेची आणि कंकण झालेल्या काशीनाथ वाघाची तर मला कित्येक दिवस धास्ती बसली होती. लजपत वसुंधरा आणि कामत म्हणून तो म्हणून होता तो किंकिणी.
पन्नास वर्षे होऊन गेली तरी पात्र योजना स्मरणात आहे. शाळेतल्या शाळेतला भूगोल असा स्मरणात राहिला असता तर. किंकिणीच्या गडेनाथा प्रमाद करी आता या कॉमिक गाण्याच्या वेळी तर भलतीच मजा. छे, पुढे कित्येक दिवस मनात येतील ती वाक्य म्हणत. पुण्यप्रभाव अर्थात स्त्री पात्राविरहित. त्या नाटकाने मला मॅड करून टाकले होते. तो मॅडनेस अजूनही बरा झाला नाही. त्यातले निरोप द्यावा आता बाळा हे गाणे त्या काळी मी आईकडून शिकलो होतो आणि किंकिणीच्या गडेनाथाची फक्त गडेनाथा ही पहिली अक्षरे ठेवून पुढे टणाणाणा करून छुमछुम केल्यासारखी इकडून तिकडून नाचत नक्कल. त्या मनाने खेळात माझी अजिबात प्रगती नव्हती. सोसायटीत सुंदर टेनिस कोर्ट होते. तिथे मोठी माणसे पांढऱ्या हाफ पॅन्टी घालून खेळायची. हद्दीबाहेर जाणारे चेंडू उचलण्या उचलण्याची स्वयंसेवकगिरी आमच्या हातून घडायची. त्यातला ड्यूस हा शब्द मला फार आवडायचा. त्याचा अर्थ अजूनही मला ठाऊक नाही. क्रिकेटचे मैदान होते, पण त्या खेळात सेकंड विकेट किपर आणि लास्ट प्लेअर या हुद्द्यांवरून माझी कधी बढती झाली नाही. त्यापेक्षा कीर्तन, नकला, पोवाडे, सोसायटीत झालेली प्रल्हाद जयंत, पन्हाळगडाचा किल्लेदार असली नाटके यात जीव रमायचा. पण खरी आवड नाटकाची. यात माझा नारायण मामा म्होरक्या. नकला अभिनय यात नारायण मामा आमचा आदर्श. तो मुंबईला जाऊन इंग्लिश सिनेमे बघून यायचा. त्यावेळी चित्रपट बोलत नव्हते. बेमार हाणामारी. मग आमची नाटके हाणामारी फायटिंगची. कधी कधी माझे आजोबा आम्हाला नाटके लिहून देत. रामायणातल्या एका प्रसंगावरच्या नाटकात मला पौरजनाचे काम मिळाले होते. पौरजन हा शब्दही तेव्हाच मी प्रथम ऐकला. हल्ली फिरता रंगमंच असतो. नारायण मामाची नाटक मंडळी सोसायटी भर फिरून फिरून नाटक नाटक खेळायची. विषय रामायण, पण स्त्री विरहित. मुख्य भर राम रावण युद्धावर. आम्ही वानर सेनेत. भर सोसायटीतून पुठ्ठ्याचे बेगडे लावलेले मुकुट, धनुष्यबाण, चड्ड्यांना शेपट लावलेली अशा थाटात आमच्या नाटक मंडळींचे प्रयोग चालायचे. वानर मंडळी खऱ्या आंब्याच्या झाडाच्या फांदीवर चढून बसायची. माझे थोरले मामा चित्रकार. ते आम्हाला बेगडी मुकुट वगैरे करून द्यायचे. या आमच्या नाट्यसेवेच्या जोडीला आजोबांकडून श्लोकार्या शिकणे हाही कार्यक्रम चालू. वडिलांनी वर्षाकाठी दोन अर्ध्या तुमानी आणि पैरणी पलीकडे आणून द्यायचे. रामायण महाभारताशी माझी ग्रंथातली ओळख वा गो आपट्यांच्या पुस्तकातून झाली. माझ्या वयाच्या सातव्या आठव्या वर्षी मला वाटते लहान मुलांच्या वाचनाची चिंता करणारे ते एकच लेखक आणि त्यांचे आनंद हे एकच मासिक. माझ्या लहानपणी लहान मुलांसाठी चपला करणारे कारागीर नसावेत. मॅट्रिकच्या वर्गात गेलो तेव्हा मी चप्पल घातली आणि आयुष्यातला पहिला लेंगा चढवला. पण शाळेत मास्तरांखेरीज कुणीच चपला घालणारा नव्हता. वडील मंडळी कारवारहून ज्युती आणत. त्यांना खोबरेल तेलाचे मालिश होत असे. एक मात्र खरे की त्या काळी आपल्या घरातल्या वडील मंडळींचेही बालपण चालू असावे. आम्हा मुलांच्या फलोपसनेत त्यांचे खूप सहाय्य असे. आमच्या सर्व करमणुकीच्या कार्यक्रमांचे ते हौशी श्रोते. गायचं नाही, नाटक करायचं नाही, फक्त अभ्यासाची पुस्तके वाचायची. ही वाक्ये माझ्या लहानपणी वडील मंडळींच्या तोंडून मी ऐकली नाहीत. उलट माझ्या वडिलांच्या तोंडी शापसंभ्रम, शारदा अशा नाटकातली गाणी असत. माझ्या महारुद्र मामाने तर परवशता पाश दैवे म्हणायला सुरुवात केली की वाटायचे मास्टर दीनानाथ त्यांच्याकडेच शिकले असावेत. घरात प्रथम कळण्याचा फोनोग्राम त्यानेच आणला. त्यात एक हसण्याचे नाना प्रकार दाखवणारे मजेदार लाफिंग सॉंग होते. सोसायटीतली सगळी मंडळी पहा आमची मुलं कशी गुणी अशा थाटात आमच्याकडे पाहत. नेतृत्व हा शब्द माझ्या लहानपणी नव्हता. पण माझे साहित्यप्रेमी आजोबा मुलामुलींसाठी गाणी लिहून देत. हा हा म्हणता खाऊन टाकू सगळा सोलापुरी चिवडा, जिलबीचे ते दर्शन नसुनी जीव झाला होता वेडा, बासुंदीपुरी लागते बरी, असली गमतीदार गाणी. राया फेणे, साखरदांडे यांच्यासारखे नाट्यप्रेमी लोक, टाकी महाराजांसारखे अत्यंत रसाळ प्रवचन करणारे भक्तिमार्गी, घरचे खाऊन हौस म्हणून आम्हा मुलांना व्हा व्हा चेंडू हा वगैरे गाणी अंगविक्षेपासह म्हणायला शिकवणारी कृष्णाबाय, अशा वडील मंडळींचे सोसायटीत सांस्कृतिक नेतृत्व असल्यामुळे इतर ठिकाणी मुलांचे कान उपटून फक्त अभ्यासाला बसवणाऱ्या त्या धाकटपटाशा संस्कृतीचा आम्हा सोसायटीतल्या मुलांना कधी त्रास नाही झाला. मोठ्या हौसेने ही कुटुंबे एकत्र राहायला आली होती. महिना शंभराच्या आत बाहेरच सर्वांचे उत्पन्न. बहुतेक सर्वजण इंग्लिश कंपन्यात लहान मोठ्या कारकून जागेवर. काही थोडे सरकारी नोकरीत. A F Ferguson company, Ralli Brothers, Shaw Wallace, Duncan Stratton, Imperial Bank ही नावे आमच्या कानावर सतत पडायची. वडील मंडळी तेढी असतीलही पण आम्हा मुलांना सोसायटी सोसायटीतली सगळी घरे आपलीच होती. वर्गातल्या दिनू, विनायक, चरण, वसंत, मोहन अशा मुलांच्या आया केव्हाही जेवू घालीत, खाऊ देत. त्यामुळे सुकरुंडे कोणाची आई चांगले करते आणि कोणाच्या घरी एराप्पे चांगले, चवडे कुणाकडे अधिकच कुरकुरीत याचा पत्ता आम्हा पोरांना बरोबर असायचा. मुजुमदारांची म्हातारी बा अनंत चतुर्दशीच्या दिवशी सोसायटीतल्या सगळ्या पोरांना एक एक वाटी साबुदाण्याची खीर द्यायची. त्यात किसमिस असायचा आणि केशराचा वास.
या साऱ्या सुखाच्या आड जर खरोखर कोणी येत असेल तर सकाळी अकरा ते पाच एकेका बाकड्यावर पाच पाच पोरांना बसवून ठेवणारी, विशेष प्रसंगी अंगठे धरायला, कान पिळून घ्यायला, टेबलावर हात पालथा घालायला लावून त्याच्यावर रुळाचा मार खायला लावणारी किंवा तोंडी हिशोब चुकला की रांगेत आपल्या खाली उभा असलेल्या हिशोब बरोबर आलेल्या मुलाला आपल्या कानफटीत मारायला लावून आपल्याला हो खाली हो खाली गधड्या हे ऐकायला लावणारी शाळा. तिथे जाताना आमच्या नाटकातल्या राम रामच काय पण रावण सुद्धा रोज वनवासाला निघाल्यासारखे निघायचे. लहान मुलांसाठी सहा रविवार आणि एक सोमवार असणारा आठवडा सुरू करायला हवा. म्हणजे मग पहा प्रत्येकाचे बालपण किती सुखात जाईल ते. धन्यवाद. हे वाचन जर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि मला माहिती आहे की पु ल देशपांडेंचे बरेच व्हिडिओज आहेत यूट्यूबवर, तरी मी एक छोटासा प्रयत्न केलाय, मी अजूनही प्रयत्न करतीच आहे. आणि हा जो लेख होता तो किशोर मध्ये प्रसिद्ध झाला होता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली. बाकी लोभ असावा.